Raj Thackeray आणि आमचे विचार एकच आहेत, त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आहे. महापालिकेच्या निवडणुकीत जिथं शक्य असेल तिथं त्यांना सोबत घेता आलं तर आम्ही प्रयत्न करू. मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन चोवीस तास उलटत नाही तोच devendra fadnavis यांनी राज ठाकरेंना पुन्हा एकदा दिलेला हा ग्रीन सिग्नल. एकीकडं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाराजीच्या चर्चा अजूनही सुरू असताना दुसरीकडे मात्र महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंना सोबत घेण्याचा भाजपचा डाव, हे सगळं बघता महायुतीतून शिंदे आउट आणि raj thackeray इन असं काही होऊ शकतं का, या चर्चांना आता चांगला जोर आलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात एक हाती दबदबा राखलेल्या भाजपला मनसेची अशी काही खास गरज नसतानाही देवाभाऊंनी राज ठाकरेंना डोळा मारून एकनाथ शिंदेंचाच गेम करायचं ठरवलंय का? खातेवाटपावरून शिंदेंनी जरा जास्तच ताणून धरलं तर त्यांच्या जागी राज ठाकरेंना रिप्लेस करण्याचा भाजपचा डाव आहे का? मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदेंपेक्षा raj thackeray भाजपच्या कामी कसे काही येऊ शकतात, या सर्व गोष्टी थोडक्यात समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सगळ्यात आधी पाहूयात devendra fadnavis यांनी मनसेबद्दल नेमकं काय स्टेटमेंट दिले. तर एका वृत्तवाहिनीशी बोलताना फडणवीस यांनी म्हटलं, राज ठाकरेंनी लोकसभेत आम्हाला खुलेआमपणाने पाठिंबा दिला, आम्हाला त्याचा फायदा झाला. विधानसभेत आमच्या हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर महाराष्ट्रात त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या लोकांनी निवडणुकाच लढवल्या नाही तर तो पक्ष कसा चालेल. आमच्याकडे त्यांना देण्यासाठी जागाच नव्हत्या. आम्ही तीन पक्ष होतो ही वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा निर्णय घेतला. इतक्या मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगली मिळाली आहेत. राज ठाकरेंच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली आहेत. मला वाटतं की त्यांचे आणि आमचे विचार मोठ्या प्रमाणात एकसारखे आहेत. त्यांना सरकारसोबत ठेवण्यात आम्हाला नक्कीच रस आहे, आनंद आहे. महापालिकेच्या निवडणुकी जिथं शक्य आहे तिथं त्यांना सोबत घेता आलं तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू. devendra fadnavis यांनी राज ठाकरेंबाबत हे विधान करून एका दगडात अनेक पक्षी मारले. महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंना सोबत घेऊन फडणवीस पहिला पक्षी मारतील तो म्हणजे uddhav thackeray. तसं बघितलं तर ठाकरे म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे ठाकरे असं समीकरण मानलं जातं. शिवसेना फुटीनंतर सुद्धा मुंबईत उद्धव ठाकरेंचाच आवाज पाहायला मिळाला. विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे जे वीस उमेदवार निवडून आले त्यातील दहा आमदार हे एकट्या मुंबईतले आहेत. त्यामुळं मुंबईत अजूनही उद्धव ठाकरेंचं वर्चस्व आहे हे नाकारून चालत नाहीये. त्यातच ठाकरे हा ब्रँडचं वलय अजूनही मुंबईत कायम आहे. ठाकरे कुटुंब आणि मुंबईकरांचं जिव्हाळ्याचं नातं आहे. ठाकरे आणि मुंबई अशी भावनिक नाळ जोडली गेली. अशा वेळी उद्धव ठाकरेंना मुंबई महापालिकेत शह द्यायचा असेल तर हाच ठाकरे ब्रँड त्यांच्या पाठीशी आहे. त्या राज ठाकरेंना सोबत घेणं भाजपची राजकीय गरज आहे.
राज ठाकरेंमुळे उद्धव ठाकरेंच्या मराठी मतांमध्ये फूट पडेल आणि त्याचा भाजपला फायदा होईल. त्याहूनही मुख्य म्हणजे मनसेची ताकद किती आहे त्यापेक्षा raj thackeray हा ब्रँड आमच्या सोबत आहे हे मुंबईकरांना पटवून दिलं तरच मुंबईकर आपल्याला चांगली साथ देतील हे भाजपला पक्क ठाऊक आहे. त्यामुळं महापालिका निवडणुकीत raj thackeray हे भाजप सोबत असतील याचे संकेत devendra fadnavisांनी दिलेत. महापालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरेंना सोबत घेऊन फडणवीस दुसरा पक्षी मारतील तो म्हणजे एकनाथ शिंदे. होय, महायुतीची एखादी सत्ता येऊनही भाजपला सुखाची झोप लागली नाही, त्याचं कारण ठरले ते म्हणजे एकनाथ शिंदे. आधी मुख्यमंत्री पद नंतर गृहमंत्री पदावरून शिंदे अडून बसल्यानं जनतेत भाजप आणि शिंदेबद्दल चुकीचा मेसेज गेलाय. भाजपकडे एकशे बत्तीस आमदारांचं बळ असताना आणि ajit pawar सोबत असल्यानं शिंदेची तशी फारशी गरज नाहीये. तरीही शिंदेंनी ज्या प्रकारे खात्यांवरून आपली भूमिका ताणून धरली होती ते पाहता मोदी शहांच्या मनात एकनाथ शिंदे विलन झाले असतील हे काही वेगळ्या शब्दात सांगायला नको. भविष्यात जर एकनाथ शिंदेंनी अशीच आडमोठी भूमिका घेतली आणि भाजपवर दबावाचं राजकारण सुरू ठेवलं तर त्यांना महायुतीतून आउट करून राज ठाकरेंच्या मनसेला इन करण्याचा डाव भाजप खेळू शकतं. सद्यस्थितीत भाजप अशी चूक करणार नाही हे तर खरं आहे, मात्र भविष्याच्या राजकारणाबाबत आत्ताच सांगणं जरा कठीण आहे. तसेच मुंबईत शिंदे गटाची फारशी अशी ताकदही नाहीये, त्यामुळं शिंदे नसले तरी भाजपला म्हणावा तसा फरक पडणार नाहीये. अशा वेळी शिंदेंना लगाम घालण्यासाठी आणि खातेवाटपात त्यांनी जास्त ताणू नये यासाठी राज ठाकरेंना युतीचा डोळा तर फडणवीसांनी मारला नाहीये ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली. आता प्रश्न राहिला तो म्हणजे devendra fadnavisांना महापालिका निवडणुकीत मनसे महत्वाची का वाटते? मुंबईतील भांडूप, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, विक्रोळी, वरळी, माहीम, दादर, मागाठाणे या पट्ट्यात मनसेला मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे. राज ठाकरेंच्या भाषणांना, विचारांना मीडियामधून भरपूर प्रसिद्धी मिळते. त्यांचा चाहता वर्ग सुद्धा भरपूर आहे. प्रत्यक्ष जमिनीवर मनसेचे कार्यकर्ते लोकांपर्यंत पोहोचत नाहीयेत ही बाब वेगळी, पण raj thackeray हा ब्रँड पक्षापेक्षा मोठा ठरतो. मुंबईशिवाय ठाणे आणि नवी मुंबईत सुद्धा मनसेचा प्रभाव बऱ्यापैकी आहे. पुणे आणि नाशिकमध्येही मनसेची काही हक्काची मत आहेत, तिथेही महायुतीला आणि खास करून भाजपला मनसेची मदत होईल. महाराष्ट्रात मनसेचा एकही आमदार नाहीये. मुंबईसारख्या महत्वाच्या महानगरपालिकेत एकही नगरसेवक नाहीये. पण असं असतानाही devendra fadnavis यांनी राज ठाकरेंना सोबत घेण्याची आयडिया केली ती याचसाठी. दुसरीकडे भाजपनं टाळी दिल्यास मनसेही टाळी देण्यास तयार असल्याचं बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं? भाजप मनसेला जवळ करून एकाच दगडात एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray असे दोन पक्षी मारेल का? मनसे भाजपसाठी कितपत फायदेशीर ठरेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या पेजला नक्की फॉलो करा.